मांद्रे पंचायतीत स्थानिक आमदारानं राजकारण आणू नये, त्यांनी मतदारसंघातील समस्या सोडविण्यासाठी आपलं लक्ष केंद्रित करावं असा सल्ला आजी माजी सरपंचांनी आमदारांना दिलाय.
बारीक पळोवपाक गेल्यार अशें सोशल मिडियाचेर अशी न्यूज येयली की आमदाराचे मनीस जेन्ना आमी एक आव्हान पी डब्ल्यू डी डिपार्टमेंटाक केलें तर आमदाराचे काही मनीस थंय वचून फोटोग्राफ मारून एक क्रेडीट घेवपाची एक तेंच्यांनी एक कितें तरी एक्टिविटी सुरू केली आनी आमच्याच एका पंचायतीच्या डेप्युटी सरपंचा कडल्यान एक व्हिडिओ बायट घेतली आनी आवट केली. अशें म्हणपाक लाय की धन्यवाद जीत भाई आरोलकर हेंच्यांनी पुढाकार घेवन रस्त्याचे खड्डे बुजवले. सो ही एक तेंची एक ही राजकारण तेचें हे आजचें न्हू, हे पयलींच्यानूच आहा तेचें राजकारण. हांव एक ताका माननीय आमदार जो जीत भाई आरोलकर हेंकां एक सांगूंक सोदता की फाटल्या पंदरा दिसाच्यान हांव बारीक नोट करता की तांकां पंचायत राजकारणान जे पंचायतींनी चड इंट्रस्ट आसा, तर म्हाज्याच एका प्रभागान जेन्ना फूल फायल आमच्या पंचायत मंडळान पास केली, टेंडरिंगाक प्रोसेस आसा, जाल्यार स्वता आमदाराच्या ऑफिसांतसून एक मनीस त्या ऑफिसान वयता, बी डी ओ ऑफिसान, आनी आपूण तें काम करता, म्हणजे खंय तरी एक क्रेडीट घेवपाक सोदता. अशें हेच्या पयलीं खुबशे गोश्टी तेणें केल्यात. जेन्ना पंचायतीन हांव निवडून येयलो तेन्ना पार्से टू सच्चे बाटले ह्या रोडाक लायटी नासले. सो हांवें पंचायत म्हणटा तेन्नाचे सरपंच अमित सावंत हांगा आसा पळय फुडें, तेंच्या कडल्यान जे पंचायत मंडळा कडल्यान रिक्वेस्ट करून एक रेजोल्युशन घेवन आमी सदर जे डिपार्टमेंट इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटा कडल्यान सगळी फायल रेडी केली. जेन्ना तेजें ओपनींग आसलेलें, जे इनॉग्रेशन आसलें, त्या टायमार तेणें तें इनॉग्रेशन जेन्ना पंचायतीन हांगा रेजोल्युशन घेवन काम करून सगळें कंप्लीट जालें, तेन्ना ती इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट आमकां कन्सर्न पंचायतीक सांगता आमी इनॉग्रेशन दवरलां, जाल्यार तें इनॉग्रेशन तेणें पारश्यां जो मांद्र्याक बी लागना, जे पारश्यां वचून इनॉग्रेशन केलें. सो खंय तरी आमकां as a panch member, as a पंचायतीक तो फाटीं ओडपाक सोदता. सेम स्टोरी जेन्ना फाटल्या दिसांनी तुमकां खबर आसतली जायतीं कामां आसात मांद्रे विलेजीन, जेन्ना आमी फुडाकार घेता जाल्यार तो खंय तरी आमकां पांय ओडपाचो तेचो प्रयत्न आसा. कालूच हांवें पळयला एक आमच्या मांद्र्याचो सुपुत्र आनी आमच्या सावंत वाड्या वयलो एक भुरगो, तेजें नांव मुकेश सावंत, तेणें जें काल एक भाश्य केलें रिगार्डींग पंचायत कांयच करिना, पंचायत बोब मारता, पंचायत हें करता तें करता, आनी आमच्या जीत भाईक अशें म्हणटा तशें म्हणटा.
हांव त्या भुरग्याक कांयच म्हणना, कारण तो भुरगो आमचो. ह्या मांद्र्याचे हे फ्युचर ते ते भुरगे ह्या मांद्र्या गांवांक जाय. ते खरेंच ते जे भुरगे जे जावन आसा ते कश्टाळू भुरगे, ते कश्ट करतात, ते शेतान वावरतात, ते स्वता आपलो बिजनस सांबाळटात. पण आमदाराच्या ऑफिसांसून स्वता आमदार आमच्या मांद्र्याच्या भुरग्यांक एक हुस्कोन घालता की उलयात कितें तरी, पंचायतीच्या विरुद्ध उलयात कितें तरी. हांव त्या आमदाराक सांगूंक सोदता, हे जे राजकारण जें आहा पळय, हे दुशीत राजकारण हे मांद्र्यान करूं नाका. आमी मांद्रे मांद्र्यांतले आमची जी जनता, आमी मांद्र्याचे जे नागरीक, आमी मांद्र्याचे जितले भुरगे जे आसात हेंकां आमी आमचे भाव भयणां अशी अशी सांबाळून आमी तांकां सांबाळून घेता. पण आमच्या मदीं अशें फूट लावं नाका. तेणें बरें कितेंय म्हणूं आमकां, तेणी काल तेणी प्रेसान उलयलो, आमकां कळ्ळें की की हे तेका खंय तरी तेका लायला कितें तरी उलोवपाक. हेच्या पयलीं म्हाका सात जाणांचो फोन येयलो की आमकांय बी तेणें तशेंच सांगलेलें उलया म्हणून, कितें तरी उलया. आनी आयज तेच्या ऑफिसांसून जे काही तेचो स्टाफ आसा ते वचून वचात, ते वचून जे एम डी आर रोडाचेर जी गटरां क्लीन करूंक ना, जे ह्याच पी डब्ल्यू डी आनी इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटान खणोन घातलेले आनी हेणें स्वता प्री मॉन्सून मिटिंगेक सांगलेले ती हांव करून घेता म्हणून सांगलेले, कोणें आपण एम एल ए करून घेता म्हणून सांगलें तेणी. जाल्यार आज पर्यंत ती हुणकुलां म्हणूंक ना, ते गटारां क्लीन करूंक ना. आयज तेचेच भुरगे फोटोग्राफ मारतात आनी रिपोर्टरांक सेंड करता वा सोशल मिडियाचेर सेंड करता, panchayat has not taken action. अरे प्री मॉन्सून जी मिटींग घेता पळय ती कित्याक लागून तूं घेता? सगळ्या डिपार्टमेंटाक तूं आपयता, हे कित्याक लागून आपयता? आमकां बी आपयता. जेन्ना आमी उलोवपाक सोदता जाल्यार आमकां उलोवं नाका, सगळें थंड राव म्हणटा. सो ही नाटकां, ही दिशाभूल आनी सगळे तरेन पळोवपाक गेल्यार मांद्रे गांवांत तुजो खंयच लक्ष ना. तुका फक्त क्रेडीट घेवपाक जाय आनी त्या मुख्यमंत्र्या बरोबर भोंवपाक जाय.
जशें आमचे प्रशांत बाब हांच्यांनी तुमकां सांगलें मांद्रे ग्रामपंचायतीच्या वतीन, हांव फक्त एक गोश्ट हांगासर क्लियर करपाक सोदता की दोन दीस पयलीं मांद्रे ग्रामपंचायतीन जी प्रेस कॉन्फरन्स घेतलेली रिगार्डींग जो एम डी आर रोड किंवा इंटरनल रोड्स हाच्या बाबतींत जे मॅस जाला आनी जस्ट लोकसभा इलेक्शनाच्या टायमार जे डामार घातलेले, पॅचीस घातलेले, अंडरग्रावंड केबलिंगाचें काम केल्याच्या नंतर तेंच्यांनी सोल एफिडेवीट सबमीट केला की आमी ते सगळे करून दितले म्हणून. सो हेच्या रिलेटेड ती प्रेस कॉन्फरन्स आमी कित्याक घेतलेली तर आमची फोर्टनायट मिटींग चालू आसतना आमच्या गांवची डेप्युटी सरपंच आमच्या बरोबरची हिच्या वॉर्डान तिना हांगा गोश्ट कथीत केली आनी ती सांगताली की आपल्या फुड्यान तब्बल आठ लोक आपल्या फुड्यान आपल्या घरा कडेन अशे एक्सिडंट जावन पडले, कितें तरी मेजर ट्रेजडी त्या स्पॉटाचेर जावची न्हू. आनी त्याच रोडाचेर जस्ट हंड्रेड मिटर्स थंय लागीं लागसराचेर एक आमच्या गांवांतलो इन्सिडंटय घडलेलो, दुख्खद घटनाय घडलेली, ते मेजर एक्सिडंट जाल्लेलो.
अशें ह्या उतरांनी तिना सांगलें की तुमी कितें तरी इनिशिएटीव घ्या. आपण एम एल एच्या ऑफिसान गेला, आपण एम एल एक सांगलें, आपण पी डब्ल्यू डी ऑफिसरांक सांगलें, कोण हेची दखल घेना. सो कितें तरी मेजर गोश्ट घडच्या पयलीं पंचायतीन इनिशिएटीव घेवपाचें हें तिणें आमकां हांगा फोर्टनायट मिटिंगेक सगळ्यांच्या फुड्यान सांगलें आनी तिका कितें तरी पर्सनल काम आसलेलें म्हणून तूं गेली, ती गेली. तेच्या नंतर पंचायत मंडळान प्रेसाक इनवायट केलें आनी प्रेस ब्रिफींग केलें रिगार्डींग जे मॅस जाला पळय एम डी आर रोडाचेर आनी तेच्या नंतर तेची दखल म्हणजे तातूंत आमी हें बी म्हटलें की मूलभूत सुविधा जो बेजीक इन्फ्रास्ट्रक्चर जो आसता पळय हो मतदारसंघान दिवपाचें काम हें त्या मतदारसंघाच्या आमदाराचें आसता. If we cannot provide basic infrastructure, basic necessities to the people of Mandrem constituency, then he is incapable, he is incompetent. हे जायते वेळी लोक राजकारणी म्हणटात. कित्याक म्हणटात तर तुवें तुजी कॅपेबिलिटी प्रूव करपाक जाय. तेन्ना पार्सेकर सराचेर भरपूर आरोप करताले. हेच मांद्रे मतदारसंघाची जनता आठ हजार मतांनी तेंचो पराभव जालो. ताच्या नंतर दयानंद सोपटेन सांगलेलें की आपण जायंट किलर म्हणून, तांचोय बी पराभव जालो. हीच मांद्रे मतदारसंघाची जनता. तब्बल स वेळा ह्या मतदारसंघाचें प्रतिनिधित्व करपी रमाकांत खलप दोन हजार दोनान डिफीट जाल्याच्या नंतर परतून इलेक्टोरल पॉलिटिक्सान ते विधानसभेन पावोंक ना, ती हीच मांद्रे मतदारसंघाची जनता. अशे जायते इन्सिडंट्स आसा. आतां तुजे एम एल एचे जर चुको जर दाखय दाखोवपाक इतले जर म्हणजे हें जर जाता आनी कितें जर म्हणजे ताच्या नंतर आतां डेप्युटी सरपंचान सांगलें हो इन्सिडंट जाला म्हणून, आमी थंय प्रेस घेतली, ताच्या नंतर ताबडतोब दुसऱ्या दिसा थंय काम स्टार्ट जालें. हांव आश्चर्यचकीत जालो आनी हांवें म्हज्या पंचायत मंडळांतल्या काही वांगड्याकय सांगलेलें आसा की पळय अशें हे गोश्टी अत्यंत चुकीचे आहा. आमच्या फुड्यान आमदाराक डिसरिस्पेक्ट करप, जिताक आपण सांगलें, ऑफिसरांक आपण सांगलें आनी मागीर म्हणप जीत भाईन हें सगळें केलें म्हणून, ही असली दुटप्पीपणाची भुमिका हांव तरी लिटरली सहन करपी मनीस न्हू, हें चुकीचें आसा, कळ्ळें. सो तेका लागून हांवेनय पंचायत मंडळाक सांगलें की हे अत्यंत डेप्युटी सरपंचान चुकीचें केल्लेलें आसा आनी तेजो रोश पंचायत मंडळाचेर दिल्लेलो आसा आनी आपण नामा निराळे रावप. सो अशें करूंक जायना, कित्याक तिचो रिक्वेस्ट आसलेलो आनी तिच्या रिक्वेस्टाचेर सगळ्यांनी ऑल टुगेदर सरपंच आनी सगळ्या पंच मंडळींनी बसून ती प्रेस ब्रीफ केल्लेली आनी तेच्या नंतर तें कामय बी जालें. आनी हांव आतां जशें सांगलें पळय, हांव कांय उलयना, कोण कितें हें येणारो काळ ठरयतलो. सो हांवें म्हज्या हेच्या पयलीं ब्रीफ प्रेस ब्रिफींग आनी जायत्या वेळार सांगलां की रिगार्डींग मांद्रे कॉन्स्टिट्युएन्सी दोन हजार सव्वीसान उलोवया. मांद्रे मतदारसंघाच्या भावांचे पळय खूब कामां आहा, कितें कितें कोस्टलान करून दिताय म्हणून तांकां सांगलें, पण ह्या फावटी कोस्टलांतले एम एल एन एसेंब्लीन बील मांडूंक ना की तांकां त्रास जाता सी आर झेडान, ते कितें तरी एक बील हाडया आनी तांकां कशें तरी सेक्युअर्ड करपाक जाता जाल्यार पळोवया. हेच्या खातीर एसेंब्ली आसता, थंय बील मांडपाक जाय, तें पुटअप करपाक जाय. You have to show your competency आनी कॅपेबिलिटी. सो आरोप प्रत्यारोप जायते करपाक जाता. सो ती प्रेस कॉन्फरन्स म्हाका फक्त इतलेंच सांगपाक जाय आसलें, जी प्रेस कॉन्फरन्स काल घेतलेली it was totally on request of our deputy sarpanch आनी तिना विदीन ट्वेंटी फोर अवर्स थंय पॅच मारतकच तिना आपली भुमिका बदलली. हे जीत भाईन केलें म्हटलें, ओके, वेल एंड गूड. तिना अशीच आपली भुमिका दवरपाची, हांगा एक आनी भायर एक भुमिका घेवपाची न्हू.